की त्यांना महिनोन महिने घरी जाता येत नाही. आपलं सगळं घर दार विसरून ते संत वाङ्मयाचा प्रसार, संत वाङ्मयाचं चिंतन समाजासमोर अविरत मांडत राहतात, की ज्याचा परिणाम म्हणून समाजाने एकत्रित यावं, समाजाने काहीतरी चांगलं विधायक असं कार्य करावं, मनावर त्याचा आध्यात्मिक परिणाम व्हावा आणि कृतीवर एक सामाजिक व्यापक कार्याचा, समष्टी कल्याणाचा परिणाम व्हावा, याच्याकरता संत वाङ्मय मुखामध्ये घेऊन अनेक कीर्तनकार, प्रबोधनकार रात्रंदिवस या महाराष्ट्रामध्ये फिरतात. त्यांचं कार्य कमी नाही आहे. पण त्याच वेळेला हाही विचार अंतःकरणामध्ये येतो की एवढे कीर्तनकार होऊनही अजून तशा अर्थानं महाराष्ट्रामध्ये शांती, सद्भावना, समता, बंधुता, विश्वव्यापकता हे नांदत नाही. आणि याचा अंतर्मुख होऊन विचार करताना असं लक्षात येतं की हळूहळू ही कीर्तन परंपरा सुद्धा आपल्या उदरनिर्वाहाचं साधन व्हायला लागली आहे. की जो अतिशय महत्वाचा चिंतेचा विषय आहे, आपण समाजासाठी काही कार्य करतोय म्हणल्यानंतर समाज आपल्याला भरपूर देणार आहे, पण दिलेलं भरपूर मानायची वृत्ती जर अंतःकरणात असेल, अशी वृत्ती घेऊन प्रमोद महाराज फिरलेत. हल्ली तर अशी परिस्थिती आहे की आम्ही ऍडव्हान्स घेतल्याशिवाय रामकृष्ण हरी म्हणत नाही. ह्या आजचा जरी विनोद असला तरी भावी चिंतेचा विषय आहे. अर्थकेंद्रीय अध्यात्म होऊ नये. अध्यात्मानं भगवत केंद्रितच झालं पाहिजे. संत वाङ्मयाशी केंद्रितच आपल्या निष्ठा ठेवल्या पाहिजेत. संत वाङ्मय सोडून, अध्यात्म सोडून भरकटून काहीतरी बोलू नये. कीर्तनामध्ये किती बोलावं, की केवढं बोलावं, काय बोलावं याचं भान प्रबोधनकारांच्या ठिकाणी नेहमी असलं पाहिजे. याच्याकरता म्हणून तुकोबारायांनी आज्ञा दिली, पाहोनिया ग्रंथ करावे कीर्तन, ऐकोनिया कॅसेट करावे कीर्तन. पत्राळी जोडायचं काम नाहीये कीर्तन.